आमदार गजानन लवटे, प्रमोद पाटील दाळू आणि माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सतीश हाडोळे यांनी जाऊन अखेर तो मार्ग मोकळा केला. नमस्कार, आपण पाहत आहात sahara Samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. अखेर आमदार गजानन लवटे यांच्या मध्यस्थीने सोडवले दहीगाव रेचा येथील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. तालुका प्रतिनिधी आमचे अंजनगाव सुर्जी यांनी ही वृत्तांकन पाठवलं आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील दहीगाव रेचा ते पाळसखेड ग्रामीण नंबर 19 असलेल्या रस्त्यावरील कडू नाल्यातील रस्ता पूर्णतः वाहून गेला असल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व कामे रखडली आहेत. एका महिन्यापूर्वी वाहून गेलेल्या रस्त्यासंबंधित शेतकरी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात रस्त्याकरिता निवेदनाद्वारे मागणी करत होते, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने शेतकऱ्यांना नाईलाजास्तव आमरण उपोषणाचा मार्ग हा अवलंबिला होता. परंतु सतत 4 दिवस चाललेल्या आमरण उपोषण सोडवण्याकरिता दर्यापूर अंजनगाव सुर्जीचे आमदार गजानन लवटे यांच्या मध्यस्थीने मुख्य उपोषणकर्ता शेतकरी संजय पंजाबराव पारे सहित सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून आमरण उपोषण सोडवले. एकंदरीत सविस्तर वृत्त असे आहे की दहीगाव रेचा ते पाळसखेड पांदन रस्त्यावरील कडू नाल्यात मृदा व जलसंधारण लघु पाटबंधारे विभागाच्या वतीने रस्त्याच्या कडेला कडू नाल्याचे खोलीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे रहदारीचा मुख्य रस्ता हा नाल्याला आलेल्या पुरामुळे दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी वाहून गेला. शेतकऱ्यांना मोठंही संकट आलं आणि शेतकऱ्यांना शेतात जाणाऱ्या रस्त्यावर खोल दरी पडल्याने शेतीचा पूर्ण उदीमच बंद झाला. तूर, सोयाबीन, कपाशी, संत्रा, केळी, पपई यांसारख्या नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानीकरिता मृदा व जलसंधारण लघु पाटबंधारे विभाग हा जबाबदार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले होते. शेतकऱ्यांनी गेल्या एका महिन्यापासून तहसील कार्यालय असेल, शेतकऱ्यांनी गेल्या एका महिन्यापासून तहसील कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, बांधकाम विभाग असेल, मृदा व जलसंधारण लघु पाटबंधारे विभाग असेल, या सर्व विभागांमध्ये संबंधित प्रशासनाला शेतकऱ्यांनी निवेदन जे आहे दिले होते व विशेष ग्रामसभा सुद्धा घेतलेली होती आणि त्यामध्ये ठराव मंजूर करण्यात आला होता. परंतु प्रशासनाने दखल न घेतल्याने दिनांक 24 सप्टेंबर 2025 बुधवारी सकाळी 10 वाजतापासून शेतकऱ्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आणि आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य करत हे उपोषण आंदोलन आमदार गजानन लवटे यांच्या मध्यस्थीने सर्व मागण्या मान्य करून सोडवण्यात आले. तसेच आमदार गजानन लवटे यांनी शेतकऱ्यांच्या शेतातील झालेल्या नुकसानाची पंचनामे करण्यास तहसीलदारांना सांगितले. यावेळी आमदार गजानन लवटे, माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सतीश हडोळे, प्रमोद पाटील दाळू, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी अंजनगाव सुर्जी, अशोक चरपे, कपिल देशमुख, शिवसेना तालुका प्रमुख विशू सावरकर, युवा सेना तालुका प्रमुख प्रशांत भगत, किसान जिजिंग आणि प्रेसिंग बाळासाहेब गोंचवर, राजू आकोटकर, अंकुश खाडे, किशोर वाघमारे, भास्कर शेरकर, महसूल व गाव तंटामुक्ती अध्यक्ष सरपंच जयश्री सुरेश इंगळे, शेखर रेचे, उपसरपंच अमर सोनवणे आणि कर्तव्यदक्ष पत्रकार महेंद्र भगत, तहसीलदार पुष्पा साळुंके, रमेश सावळे, जिल्हा परिषद बांधकाम अधिकारी, मृदा व जलसंधारण लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी सहित गावातील सर्व शेतकरी, शेतमजूर, महिला व गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.